भीमाला आहे ना मी ना जरा उन्हाला बांधलाय बाहेर, कसा बसा आणला आणि झाडाला बांधलाय. नेमके खुट्ट्या नाही आपले, थोडा उन्हाला बांधला ना पाय जरा लगत होता काल त्याचा. त्याला आहे गोडीची आस, साला गोडी नाही ना वरडा ते निसतं ती. कशी त्याला घेऊन मग आता डायरेक्ट गाठा द्या.
हा पाट्याव पाट्याव
हा चौकी सांग ना पुढं, चौकी पुढं आहे. नाश्ता केला आम्ही इथं, आता निघालो घाटाव. घाटात आम्ही पोहोचलो आता बिरदवडीच्या. प्रॉब्लेम काय राव घाटात नेमकी ते आहे ना शर्यत होते ना आता माग माग भरलेली, त्याचा स्टेज बी सगळं काढायचं काम चालू आहे आणि ते नेमकं पुढं घाटातच ठेवलं सगळं. सावकाश जरा झाला फक्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण ना एक 9:30 वाजा आलेत. मी मला आहे ना मी ना जरा उन्हाला बांधलाय बाहेर, कसा बसा आणला आणि झाडाला बांधलाय. नेमके खुट्ट्या नाही आपले, थोडा उन्हाला बांधला ना पाय जरा लगत होता काल त्याचा. त्याला आहे गोडीची आस, साला गोडी नाही ना वरडा ते निसतं ती. हो गोडी आली ना मग काय वरडणार ना अजिबात. पण कानी नाही बांधायला मला इथं गोडा आणला असतं मी. ए गोडा अजिबात नाही वरडणार, हे वरडणार ह्याला पण नाही अजून काय रे. गोड्या बाहेर नेला ना शांत होईना खडा आहे तो. पण नेमकं गोड्या काढाय बाहेर म्हणतात दुरी लागेल आपल्याला, पुढल्या कान्या सोडा लागतील. खुट्टी नाही ना द्यायला मानला असतं गोड्या बाहेर. तर हे येड्यावानी करते उड्या आणि बसन, त्याच्यामुळं एकाला तरी बांधलाय.
हे काने काढत लागणार आहे पण मला आणली बघ आत्ता. तवा शांत झाला, नाही तर ओरडत होता काही कवर. आणि आता आतलं ओरडायला लागले बाबट. इच्छा गावात हे काय आले आले आला काय आसबीस काय नाही, तर डायरेक्ट खावडले. गाडा पण सोडायचा आहे. ते आपल्या सुदवडीचं जो आहे ना, त्या पोरांक गाडाच नाही होता, तर दुसऱ्याच होता, तर गाडा घेऊन जायचे म्हणतात. काय राग अक्क सोडायला लागेल. आणि मी अजून एकटाच आहे, एकट्याच सोडता येईना, ते काहीच व्हायना. अरे ते शेतोय तो आल्यानंतर हे सोडून बिडून आड्डा घालता त्यांना दोघांना. नशीब या दोघांना तर बाहेर काढल्यात नीट, नाही ते ही आपदा करतात दोघं लई. काय राव. मला आणि लक्ष्मीला आहे ना, आपण आता भरलं घाटात जायला. म्हणजे गाडी व्यवस्थित भर दोघांना. आपली घरात खालची मेट आणली. आणि अरे अरे शौर्य दादा, हाँ शौर्य दादा का फ्रेंड भी आहे क्या? मग <laughs> नाही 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 नाही, तो जय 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 आणि मल्हार, जय मल्हार गुरु विठ्ठलवाडी.
शौर्य. जय मल्हार ग्रुप.
अरे
काय असेल ते
आता बरोबर आहे ना, 11 वाजल्यात, 11 वाजल्यात. आम्ही गावात आहे, गाडीने गेलेली आहे पुढं. त्याला मग गाडीवाल्याला आम्ही ना गुगल मॅपचा ॲड्रेस दिला, तर बरोबर तिथं गेला जाणार आहे म्हणला. शेळगेला गेला थांबलोय. पाणी प्यायचं राव, पाणी प्यायला नव्हतं. अरे तेच म्हणलं पाणी तरी घेऊन ये. ती मेडिकल पाणी आणा गेलाय. शेळगी राहतोय पुढं, त्याला उचलायचं आणि जायचं आता. मग मध्ये कुठंतरी चहा पिऊ पाहिला बाई. सकाळपासून मी फक्त चहाच पेलोय, बाकी काय पेलोच नाही. आलो दही गोठ्याहून यांनी पक्का अपदावलं मला दोघांनी. शेळगे या शेळगेला होम डिलिव्हरी दिली आम्ही.
या.
आता चाललो आम्ही, 11:30 वाजलेत. आता एक जॅकी घ्यायचं आम्हाला, गोड्या बसणार आहे ना इथं. पाटोळाचं पोरग होतं ते पहिलं बसायचं ना, त्याला घ्यायचं. थांबलेलो आम्ही बांबोली फाट्यावर. पण नाही ना, मग इथं थोडा नाश्ता करू राव, प्रॅक्टिस खाऊ इथं.
चॉकलेट वाले.
<laughs> तो येतोय आपल्याला घेऊन जायचं मग आपल्याला पुढं.
ए
काय काय म्हणजे?
सारंगे. सारंगे. ते कोरियन नाही का सिंगर?
हा.
सारंगे.
नाही, ते नाही कळलं मला काय.
अरे त्यांचं हे ते कोरियन.
ओ याला याला.
नाही, एक वाडा आहे रे.
अरे तू सांगेल ना का जाऊन चल. हो चालू.
अरे हे काय?
ओ पॅटीस द्याव चार. कशी त्याला घेऊन मग आता डायरेक्ट गाठा द्या.
हा, पाठव पाठव पाठवचे ना.
हा चौकी सांग ना पुढं, चौकी पुढं आहे.
हा, चौकी पुढे थांबलोय.
हो, नाश्ता केला आम्ही इथं. आता निघालो घाटाव. ओम वाळके येतोय, त्याला रोड नाही माहिती, मग ते थांबलाय. आणि ते पोराला घ्यायचं आपल्याला आता, ते पोद्दार शाळेत बसून कोरेगाव फाट्यावरून. गाडीवाला गेला आपला पुढं, सगळे टायमिंगला गेले, आम्ही मागे पडलोय फक्त.
घाटात आम्ही पोहोचलो आता बिरदवडीच्या. प्रॉब्लेम काय राव घाटात नेमकी ते आहे ना, शर्यत होती ना आत्ता माग माग भरलेली, त्याचा स्टेज बी सगळं काढायचं काम चालू आहे. आणि ते नेमकं पुढं घाटातच ठेवलं सगळं. होय, सगळं घाटातच अजून सामान. आता हे थोडंफार बघावं लागेल. बघू तिथं लोखंडे आता त्यासाठी थांबलोय. तर वासरं उतरते ते धक्क्याला लावली गाडी, वासरं उतरून घेईन. घे खाली आला इकडे. ए बा वाटे इकडे चल. अरे त्या ये चल, ते आले बघ. सर इकडे सगळी आदत संघटना आणली तू तर. <laughs> वा त्याला चला जाऊन द्या, घे आपली चला. अरे त्या घे सावकाश जरा झाला फक्त. हो त्यांची पण आलेली आहे, वासरू आणलंय लोखंडीनी. आता याला टाकायचं आपल्याला कांड्यावर फक्त. जुकाट काय आलंच नाही गाडीमुळं, त्यांच्या ऐन टायमिंगला गाडी नाही भेटली यांना. पुढून असं वळून घ्यायची खालून. अय पाय दिसतो का रे दादा? अय ओके ना? रात्री लय पाहिलं असं लगाडल्यासारखं वाटला मला माहिती का. मी म्हणलं लागली रांका परत आमची. ओके काय प्रॉब्लेम नाही याला. आता काय होतं 15-20 मिनिटाचं काम आहे फक्त. गोड पळवायची एकदा दोनदा आणि नंतर यांना सोडून द्यायची. लोखंडीने आणल्या सगळी आदत पकडे. <laughs> ते छाती बिती लावलं तो वासरू दोन जणांना घेऊन जाईन तुमच्यातल्या. सावकाश सावकाश धरला ना त्याला चांगला. अरे नीट चालत नाही ते असं नाही तर. होय आणला झुपायला आणलं आम्ही घाटात आता. शेवाटी बिवाटी घालतात पोरं. वर आलो मी व्हिडिओ शूटिंग काढायला, कोपऱ्यावरून काढायची. जमलं भाई. बाव सर बाजूला थोडा जरा गरम करते ती. आता हे मधून सोडा लागला आम्हाला इथं. हे नाही इलाज, हे पहिलं पडलं इथं.
व्हिडिओ शूटिंगचे काढताना दिसलंच नाही मला नीट व्यवस्थित.
आली
हा व्हिडिओ काढली पण ते पळत दिसले नाही मला व्यवस्थित. सामान भयानक घाटत राव. त्याला गाडीला बांधा गोड पळवायची आणलं दोनदा गोड तीन चार फेर पळवलं ना, पळवलं ना जरा की त्याला पळवलंच नाही महिना आले. थोडं पळवते नाही आता त्याला. तर तीन चार फेळ पळवलं चांगलं पळवले. आता हे दुसरा गोरा पळवायचा यांचा लोखंड्यांचा. इथून घसरण रे. ए शेळगे
नको म्हणलं, तुला माहिती ना कसं काय आपलं.
ते तांब आहे ना लावायचं नाही म्हणून सांगितलं होतं तुम्हाला. ते घाबराय बरं रे.
हा.
असं पडते करते पडते का ना तांबीनी?
काय नाही यार.
हे नाहीये.
त्याला अंग आलेले पळन तो अजून. हा, तीन चार राऊंड मारा याला.
मागून आणा ना.
एकदम मागून ना त्याला बाहेरच नाही काढत आम्ही.
हे वाड त्याला पळवाय पाहिजे कंटिन्यू.
कंटिन्यू काय पळते, कोणच नाही पळत त्याला.
तिकडं खाली माळ्यातून
अरे थोडी आपदा करते का ते. त्याला असे 4-5 राऊंड लागतील प्रत्येक घाटात, प्रत्येक घाटात.
3-4 आहे, 3-3 किलोमीटर वाढ रोज कसलं पाहिजे.
3-3 किलोमीटर मग गाडी चालवायची नाही लागेल.
डायरेक्ट खाली बनवडे बनवडे नाही. नाही नाही, आम्ही इकडं नाही बनवडे डायरेक्ट.
इकडं मस्त गाड.
आमची इथं नाही ना जागा,
आमच्याकडे लय जागा आहे.
आमच्याकडे नाही जागा.
दोन्ही.
सावकाश आहे सावकाश. बार त्याला रगील बोड्याचं आहे ते. रो ना जाऊन डायरेक्ट जा. ओम दोरी येऊन जा पहिला जाऊ दे.
मी बांधतो गोट.
बांधावीस त्याला.
2,000 years later.
गाडी पण आली आणि मी पण आलो इथं. हा ग, इथं एक धक्का होता, इथं वॅगनर लावलीत नेमकी, पण इथून इथं लावलं ना बरोबर. गाडा नाही आला, बरं झालं. मारा मारा, जाऊन इकडं मारा, इकडं येऊ दे सरळ. काय नाही करू द्या, सोडा. चल. इकडे इकडे चल, या या या, चल. चल. कसं आहे पाहुणं?
ओके.
होम सर्व्हिस आहे का नाही?